नमस्कार मित्रांनो, वृषभ रास म्हणजे बैलाचे चिन्ह. वृषभ राशीचे लोक बैलाप्रमाणेच हुशार, विश्वासू, मेहनती, एकनिष्ठ आणि जिद्दी म्हणून ओळखले जातात. वृषभ राशींच्या लोकांच्या व्यक्तिमत्वाबद्दल आज आपण जाणून घेऊया. पहिले आहे या राशीचे चिन्ह बैल आहे. बैल हा मुळातच कष्टाळू आणि शक्तिशाली असतो. तो सामान्यतः शांत असतो, परंतु राग आल्यास उग्र रूप धारण करू शकतो. दुसरे आहे वृषभ राशीचा स्वामी हा शुक्र हा प्रेम, सौंदर्य, कला, शांती आणि सौहार्दाचा ग्रह आहे. वृषभ राशीच्या लोकांना सर्व सांसारिक आणि संवेदनशील गोष्टी आवडतात. वृषभ राशीच्या लोकांना अन्न, मैत्रीपूर्ण लोक आणि भावनांची इच्छा असते. तिसरे आहे त्यांना स्वतःचे कौतुक करून घ्यायला आवडते. भौतिक सुखाच्या बाबतीत ते तडजोड करत नाही. काही वेळा ते थोडे हट्टी होतात. वृषभ राशीचे लोक ठाम मत देणारे असतात. त्यांचे विचार बदलण्यासाठी त्यांना पटवणे खूप कठीण असते. चौथे आहे वृषभ राशींचे लोक कितीही प्रगती झाली तरीही त्यांचे पाय हे नेहमी जमिनीवर असतात. ते स्वभावाने खूप व्यवहारिक असतात. पाचवे आहे शास्त्रानुसार वृषभ राशींच्या लोकांना पुस्तके वाचणे, खेळणे आणि नृत्य यामध्ये रुची असते. सहावे आहे वृषभ राशीच्या लोकांना उच्च दर्जाच्या वस्तू आवडतात. मग ते घराच्या सजावटीपासून ते फर्निचरपर्यंत प्रत्येक गोष्ट ही दर्जेदारच निवडतात. त्यांचा स्वभाव हा खुल्या मनाचा असतो. सातवे आहे त्यांना स्वतःचे कौतुक करून घ्यायला आवडते. वृषभ राशीचे लोक हे ठाम मत देणारे असतात. त्यांचे विचार बदलण्यासाठी त्यांना पटवणे खूप कठीण असते. आठवे आहे सरकारी कामांकडे त्यांचा कल असतो. सरकारी ठेकेदारीचे काम करून घेण्याची पात्रता या राशींच्या लोकांमध्ये असते. नववे आहे चंद्र बुधाच्या प्रभावामुळे या लोकांना अपत्य रूपात मुलगी होऊ शकते. दहावे आहे यांच्या जीवनात व्यापारी यात्रा जास्त प्रमाणात होतात. या व्यक्ती नेहमी स्वतःच्या नियमांवर चालणारे असतात. अकरावे आहे यांच्या डोक्यामध्ये नेहमी काहीतरी नवीन करण्याचा विचार असतो. बारावे आहे कारखाने, स्वास्थ्यकार्य आणि जनतेचे वाद सोडवण्याचे कार्य हे लोक करू शकतात. तेरावे आहे हे लोक सौंदर्यप्रेमी आणि कलाप्रिय असतात. कलेच्या क्षेत्रामध्ये नाव उत्तमरित्या कमावतात. चौदावे आहे आई आणि पतीची मदत किंवा आई आणि पत्नीच्या मदतीने घरातील ताळमेळ साधू शकतात. पंधरावे आहे हे लोक जोडीदाराच्या अधीन राहणे पसंत करतात. तर मित्रांनो, अशा प्रकारे वृषभ राशीचे हे 15 गुण आपण आज पाहिले. तर आपल्याला ही माहिती आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब चॅनलला नक्की करा. Shri Swami Samarth.